सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
म्हाडाने केलेले बांधकाम नागरिकांच्या आरोग्याला धोकादायक ठरत आहे. महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे घाणीचं साम्राज्य, ड्रेनेज तुंबले असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. संसर्गजन्य आजार वाढत असल्याने नागरिक त्रस्त झाले असून आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. नागरिकांना स्मार्ट करण्याच्या नादात महानगरपालिका नागरिकांच्या जीवावर उठली असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शहरातल्या अनेक झोपडपट्ट्या उठून चांगली घरं देणार असे आश्वासने देऊन चांगली घरे मिळण्याच्या नादात नागरिक आता मोठा पस्तावा सहन करावा लागत असल्याचं चित्र निर्माण झालंय. नागरिक घरपट्टी, पाणीपट्टी भरत असून महानगरपालिकेकडे ह्या निलगिरी बाग वसाहतीत कुठल्याही प्रकारची सेवा सुविधा पुरवत नसल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. यातील खरं तर चित्र म्हाडाने केलेलं बांधकाम हे अतिशय चुकीचे असल्याचाही चर्चा परिसरात होत आहे. ड्रेनेज लाईन छोटी असल्याने पाणी जात नाही, त्यामुळे घाणीचा गंज या सोसायटीला लागलाय. हे घर देऊन नागरिकांची दिशाभूलच केली असल्याचा आरोप आज दिनांक 24 जून रोजी दुपारी 12 वाजता नागरिकांनी केलाय. नागरिकांच्या घरात प्रत्येक पावसाळ्याच्या वेळी अक्षरशः ड्रेनेजचे घाण पाणी तुंबते, तर अनेक लहान मुलांसह नागरिक मोठ्या प्रमाणात आजारी पडत आहे. नागरिकांनी महानगरपालिकेला तसेच लोकप्रतिनिधी यांना अनेक वेळा तक्रारी केली, परंतु प्रशासनाचे कर्मचारी इतर कारणे देऊन आपली सुटका करतात. सध्या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी असून कचऱ्याचे साम्राज्य पसरले, तर अनेकांना आपला जीव गमवावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली असून आयुक्त साहेब आपण लवकर लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक करीत आहे. स्थानिक प्रतिनिधी व प्रशासन फक्त आपल्या फायद्यापुरतेच या परिसराला भेट देत असल्याचंही नागरिकांकडून सांगितले जात आहे.
आणि अपंग असून मला घरामध्ये इकडं 8 नंबर बिल्डिंगमध्ये पण पाणी येत नाही आणि मी डोकर पाणी आणतो आणि डोकर पाणी आणता तर सर मी दोनदा पडेल आणि तरी कोणी लक्ष देत नाही आमच्याकडे सर. नगरपालिकेचे लोक अजिबात लक्ष देऊ नाही राहिले. जर तुम्ही सर काहीतरी लक्ष टाका आमच्याकडे, जर तुमची काहीतरी आमची समस्या काहीतरी सोडवा. आमच्या नगर बागेत कोणी लक्ष देत नाही सर. सगळ्यांचे सर इकडे लहान लहान पोरं आहेत, कोणी लक्ष देत नाही सर. अपंग असून आम्ही इथं डोकर पाणी आणतो पण कोणी लक्ष देत नाही सर आमच्याकडे. कोणी झाडू मारत नाही, कोणी काहीच येत नाही, कोणी आमच्याकडे अजिबात लक्ष देत नाही इकडे सर. गटार तुंबती, आम्हाला चालता येत नाही सर रस्त्यानी. रस्ते सगळे हे झालेले आहेत.
बोलते, माझ्या घरामध्ये भरपूर प्रॉब्लेम आहे. जवळपास मी आले एखाद्या 2 वर्षामध्ये माझ्या घराचा प्रॉब्लेम चालू झाला आहे. संडास बाथरूम हा सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे मला. मी आज भाड्याने राहते दुसऱ्याच्या घरामध्ये आणि म्हणजे सगळ्याच बिल्डिंगमध्ये सगळाच प्रॉब्लेम आहे. मागून पुढून पूर्णच प्रॉब्लेम आलेला आहे. बिल्डिंगींना घुशी लागलेल्या आहे. त्या घुशींमुळे आमच्या घरांना पूर्ण प्रॉब्लेम आहे.
मागचं जे पावसाचं पाणी तुंबतंय ते आतमध्ये घराला येत आहे. घरामधल्या फरशा त्या वजनाने खाली चाललेल्या आहे. म्हणजे आमच्या लहान लहान लेकरांना भरपूरच म्हणजे आजारी पडतात ते, जेणे काही आजार येऊ राहिले. आम्हाला कामधंदे नाहीये तरी सुद्धा आमच्या मागे दवाखाने वगैरे लागलेले आहे. पण मग आमचं ऐकणारे हे कोणीच नाहीये. आम्ही भरपूर तक्रारी केलेल्या आहे, पण आमच्या गरिबांच्या पाठीशी हात देणारे हा कोणीच नाही. पण पिण्याच्या पाण्याच्या भरपूर समस्या आहे. वरती टाक्यांना वरती पावसाचं पाणी पडतं, टाक्यांमध्ये मच्छर वगैरे होतात, पाली पडतात, बगळे बुगळे असे काही काही म्हणजे मांजरी सुद्धा जाऊन उंदरं पडतात, हे पडतात. खाली टाक्यांना प्रॉब्लेम आहे. टाकींची ही संडासची आणि पाण्याची ही टाकी एक झालेली.
आमची सोय करा, त्यांना म्हणा नाही तर आमच्या आमच्या जागेवर आम्ही परत जाऊ.
आमची सोय करा, नाही तर मग मेहरबानी करा. आम्ही हात जोडून आमची एकच विनंती आहे का आम्हाला आमच्या आमच्या पहिल्या पहिल्या जागेवर ते जाऊन द्या.
जिथे होते
नारायण चौधरी. आम्ही 15 वर्षापासून इथं राहतो, पण आम्हाला एकसारखा असाच त्रास आहे, चिखलाचा, पाण्याचा, संडास बाथरूमचा. काय 8-8 15-15 दिवस पाणी येत नाही. काय 3 दिवसात 4 दिवसात आम्हाला पाणी सोडावं लागतं. काय बाई माणसं लघवीला संडासला कुठे जाणार?
ते आणून खाली ये ना.
घरात नळांना पाणी येत नाही.
तुम्हाला बी प्रॉब्लेम नाही का?
काय टाक्या भरत नाही, काय टाक्या भरत नाही पाण्याच्या.
तुम्हाला या ना सर.
काय हे सर्व घाण घाण तुंबती. काय ते स्वच्छता कोणी करत नाही.
तक्रार केली का तुम्ही?
हां, तक्रार नाही केली आम्ही, केली होती पहिली तक्रार केली होती, पण ते काही मनावर घेती नाही, काय लक्ष देत नाही कोणी.
तक्रार केली महानगर? तरी आले नाही.
गीता कोळेकर, निलगिरी बागामधनं बोलते. बिल्डिंग नंबर 6. आमच्या बिल्डिंगमध्ये इतका प्रॉब्लेम आहे ड्रेनेजचा, पाण्याचा, सगळ्याच गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. 15 वर्षापासून घरं दिलेत आम्हाला, पण इथे कोणी लक्ष देत नाही. आम्ही सगळ्यांकडे गेलो, नगरसेवकांकडे, ते पण म्हणाले की आमचा काही संबंध नाही, ते तुमचं तुम्ही वैयक्तिक करून घ्या. आमच्या इथे मतदान घेण्यापुरतंच येतात. असं सगळंच गेलो होतो इथे, जेवढे nashikमध्ये आहेत तेवढ्या. आम्ही पंचवटीत राहतो, तिकडे गेलो, इथे सगळ्यांकडेच गेलो, पण आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. ते म्हणतात तुमचा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, तर तुमच्या पैशाने खर्च करा. आमच्या इथे झाडू मारायला सुद्धा कोणी येत नाही.
काय समस्या आहे नेमकी?
आमच्या इथे ड्रेनेजची समस्या आहे. सगळं टॉयलेट, संडास हे सगळं आमच्या घरांमध्ये येतात. आमच्या घरात छोटे छोटे मुलं आहेत. 2 दिवसाला चेकअप होतं का आम्ही अक्षरशः दुसरीकडे राहायला जातो, इतका प्रॉब्लेम आहे आम्हाला.
आमचं माधव गंगाधर शिंगारे यांच्यावर घर सगळं चकाप आहे. अख्ख्या घरामध्ये पाणी आहे. आम्ही वरती भाड्यानं घर घेतलं, तिथं राहू राहिलो. पाणी सुगट नाही घरात, का काहीच नाही.
गुडघे एवढं संडाशीचं पाणी.
गुडघे आवडलं पाणी आहे घरामध्ये, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या घर घेतलं भाड्यानं, तिथं राहू राहिलो. आणि सरे पोरं सोरं सगळे आमचे बारीक बारीक सगळे आजारी पडेले, सगळा दवाखाना चालू आहे.
इथं येऊन 12 वर्षामध्ये आमची काही सोय नाही. संडाच्या पाण्यामध्ये पैशी पिण्याच्या पाण्यामध्ये संडाची टाकी बांधलेली, तिचं पाणी खाली संडाच्या प्यायच्या पाण्यामध्ये उतरत, तर आम्हाला आम्ही ते पाणी पित नाही. आम्ही आता साक्षरता करून आम्ही नळ घेतलेले चोरून. उद्या आम्हाला नगरपालिकेने सुद्धा बोलायला तर आम्ही हे शब्द त्यांना देणार, आमची सोय करा, तुम्ही आमची नळ काढा.
ही सोय देणार आहे आम्ही. आम्हाला प्यायला पाणीच नाही तर करणार काय? संडाचं पाणी पिऊ शकत नाही आपण, पिऊ शकत का नाही? एकच संडाची ना पिण्याच्या पाण्याची टाकी एकच आहे.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik. चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.